उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक असलेले भाविक भगत यांनी मागील पंधरा वर्षापासून उमरखेड महागाव मतदारसंघात पक्षात काम केलं आहे. मागील काही दिवसांपासून त्यांनी भाविक भगत हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक गरजू लोकांना मदत मिळवून दिली आहे. भाविक भगत यांना जनता रुग्णसेवक या नावाने मतदारसंघात ओळखत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील ते शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सोडवण्याचे काम सुद्धा भगत यांनी वेळोवेळी केलं आहे. सर्वसामान्य जनता सुद्धा भाविक भगत यांच्या पाठीशी आहे. प्रत्येक गावामध्ये भाविक भगत यांचं संघटना असून त्यांच्याकडे प्रत्येक गावामध्ये वीस ते पंचवीस कार्यकर्ते आहेत. निवडणुका या विकासाच्या कामावर झाल्या पाहिजे, पण तसं न होता निवडणुका जातीपाताच्या धर्माच्या मुद्द्यावर लढवल्या जात आहेत, अशी शोकांतिका भगत यांनी व्यक्त केली आहे. भाविक भगत यांच्याकडे मतदारसंघाची ब्लू प्रिंट तयार असून येणाऱ्या काळामध्ये मी जर या गोष्टी करू शकलो नाही तर मी एका वर्षाच्या आत राजीनामा देईल आणि या सर्व गोष्टी मी तुम्हाला पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून देणार असल्याचे मत भाविक भगत यांनी व्यक्त केले.
निश्चित आता हा प्रश्न आपण जो म्हटलं की बा भारतीय जनता पार्टी असो की कुठलाही पक्ष असो, हा मतदारसंघ कुठल्याही व्यक्तीला रिपीट करत नाही, कारण ह्या भागामधले लोक फार सुज्ञ, अभ्यासू आणि हुशार आहे. चाणक्य बुद्धीनं जर एखादा उमेदवार दिला आणि तो जो समाजासाठी पात्र ठरत नसेल किंवा त्यांच्या दृष्टिकोनातून कुठेतरी तो कमी पडत असेल तर अशा दृष्टिकोनातून निश्चित समाजाने ती भूमिका घेतली पाहिजे आणि त्या गोष्टीचं आम्ही त्यासारख्याने स्वागतच केलं पाहिजे, कारण प्रत्येकाचा अधिकार आहे आणि त्या अधिकाराचं पालन मात्र निश्चित समाज करत असते आणि समाज पाहत असते की आपल्यासाठी कोण लायबल आहे, कोण किती पुढे करू काम करू शकतो, लोकांच्या सुखदुःखात काय करू शकतो, लोक धावू सुद्धा शकतो. आणि आपण म्हटल्याप्रमाणे का असं होत नाही, आमचे उत्तमराव इंगळे साहेब दोन वेळा या ठिकाणी मतदारसंघात आले का निवडून, ते काम करणाऱ्या लोकांना संधी देतात समाज, परंतु जो काम करत नसेल अशाच्या संदर्भात समाज सुद्धा निर्णय घेतो आणि ती चांगली गोष्ट आहे. समाजाने अशा येणाऱ्या काळामध्ये कुठलाही व्यक्ती असो, त्या ठिकाणी मी जरी आज आमदार असेल आणि मी जर समाजासाठी काम करत नसेल आणि मी म्हणत असेल का वारंवार लोकांनी मला निवडून द्यावं, तर का करावं समाजाने? अहो समाजाच्या खूप गरजा आहेत. तुम्हाला विधानसभेमध्ये, विधान भवनामध्ये लोक तुम्हाला नेऊन बसवतात, कशासाठी? समाजाचे काम करण्यासाठी. आणि जर ते कामाची त्यांच्या मना समाजामध्ये शंका येत असेल की त्यांना समाधान होत नसेल तर निश्चित समाज तसा निर्णय घेऊ शकतो.
maharashtra T V twenty four साठी विश्वास काळेची रिपोर्ट.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला पाच हजार रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की सहा हजार रुपये.
हो,
आणि हो, जेव्हा ती सहावीत जाईल ना तेव्हा सात हजार रुपये आणि अकरावीत जाईल तेव्हा आठ हजार रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचंय होय? धन्यवाद बर का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकार.